जूनमध्ये काहीतरी कर्जमाफीच्या संदर्भात सरकार विचार करत होतं, तर त्या अनुषंगाने काही प्लॅनिंग आपण ऑलरेडी केली का?
नाही, आम्ही karjmafi जी आहे ती निश्चितपणे करणार आहोत.
शेतकरी आंदोलनानंतर आणि 30 जून ही तारीख दिल्यानंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री karjmafiबाबत स्पष्ट बोललेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही ठराविकच शेतकऱ्यांना karjmafi देणार. त्या ठराविक मध्ये तुम्ही आहात का, बघूया सविस्तर. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माननीय मुख्यमंत्र्यांच्या मुलाखतीतले मुद्दे बघा. पहिला मुद्दा, आम्ही karjmafi करणार आहोत. दुसरा मुद्दा, शेतकऱ्यांपेक्षा बँकांना जास्त फायदा होतो. तिसरा मुद्दा, दुष्टचक्रातून बाहेर कसे काढता येईल याचा विचार करावा लागेल. चौथा मुद्दा, कशा पद्धतीने karjmafi करायची यासाठी समिती गठीत केली आहे. पाचवा मुद्दा, 2017ला 2020ला आपण karjmafi केली, त्यानंतर लगेच karjmafiची वेळ येणं याचा अर्थ कुठंतरी सिस्टीम चुकती आहे. त्यानंतरचा सहावा मुद्दा, ज्यांना आवश्यक आहे त्यांनाच karjmafi झाली पाहिजे अशा पद्धतीचा प्लॅन आम्ही तयार करतो आहोत. हे आहेत माननीय मुख्यमंत्र्यांच्या मुलाखतीतले किंवा त्यांनी जे वक्तव्य केलं karjmafi संदर्भातले त्यातले मुद्दे. आता सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, जे मुख्यमंत्री त्यांच्या प्रचार सभेमध्ये म्हणत होते की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, आता ते मुख्यमंत्री म्हणतायत की सरसगट karjmafi होणार नाही, तुमची संपूर्ण karjmafi होणार नाही, तर ठराविक ज्यांना गरज आहे त्यांनाच karjmafi दिल्या जाणार आहे. आता ज्यांना गरज आहे त्यांनाच म्हणजे नेमकी कोणाला, त्याच्यामध्ये कोण पात्र असणार आहे, तर जो शेतकरी निव्वळ आणि निव्वळ शेतीवर अवलंबून आहे, शेती व्यतिरिक्त त्याच्या घरामध्ये कुठलाही उत्पन्नाचा सोर्स नाही आणि अशामध्ये थेट तो अल्पभूधारक सीमांत छोटा शेतकरी आहे आणि त्याच्यावर खरंच कर्जबाजारीपणाची वेळ आली आहे, अशा शेतकऱ्यांना आम्ही karjmafi करणार आहोत. ही भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांची आहे, माननीय अर्थमंत्र्यांची आहे, माननीय महसूल मंत्र्यांची आहे, माननीय कृषी मंत्र्यांची आहे आणि सहकार मंत्री तर नसल्यातच जमा आहेत, ते कुठंच प्रतिक्रिया देत नाहीत. खरं बघायला गेलं तर हा जो विषय आहे हा सहकार खात्याचा विषय आहे, पण ते त्याच्याबद्दल चकार शब्दही काढायला तयार नाहीयेत. म्हणजे एकंदर मुख्यमंत्री ठीक आहे सुप्रीम असतात, परंतु मंत्र्यांना सुद्धा काही अधिकार असतात, पण त्यांच्या अधिकारांमध्ये सुद्धा किंवा त्यांनी ते अधिकार कितपत वापरायचे, कशा पद्धतीने वापरायचे, किती बोलायचं, कसं बोलायचं, याच्यामध्ये जास्त हस्तक्षेप माननीय मुख्यमंत्र्यांचा होतो आहे असं स्पष्ट त्या ठिकाणी दिसतं आहे. थोडक्यात काय, तर माननीय मुख्यमंत्री म्हणतात ज्यांना गरज आहे त्यांनाच आम्ही karjmafi करणार. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर 2017 आणि 2019-20च्या धर्तीवर जर karjmafi करायची असेल तर 35 ते 45 हजार कोटी रुपयाची तरतूद आवश्यक होती, परंतु ते आता रोजगार हमीप्रमाणे, ते आता घरकुलाप्रमाणे कर्जमाफीची स्कीम आणतायत काय आणि टप्प्याटप्प्यानं मग निधीही उपलब्ध करायची गरज नाही. राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, राज्यावर कर्जाचा डोंगर आहे, अशामध्ये अतिरिक्त कर्जही घेण्याची गरज नाही आणि आपण karjmafi केली असा आविर्भावामध्ये आपल्याला मिरवता येईल आणि आपल्या डोक्यावरचं एकदा ते आश्वासन दिलं होतं त्याचं ओझं आपल्याला उतरवता येईल अशी भूमिका माननीय मुख्यमंत्री मांडत आहेत. पण त्यांना मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून सांगतो, तुमच्या धोरणानं आमचं पिकलं तेव्हा लुटलं आणि म्हणून तुमचं आणि आमचं देणं घेणं फिटलं, त्याच्यामुळे आमच्यावरचं कर्ज हे सरकारचं पाप आहे, त्यांच्या धोरणांचं पाप आहे आणि ते सरकारलाच निपटावं लागेल, ते आम्ही निपटणार नाही. आमची रास्त मागणी आहे की आमच्या शेतमालाला भाव मिळेल असे धोरणं जर तुम्ही आखले असते तर आम्ही तुम्हाला कर्ज दिलं असतं, आम्ही कशाला तुमच्या बँकांमधनं त्या ठिकाणी कर्ज काढलं असतं. त्यामुळं या वर्षीच्या ओल्या दुष्काळानं पार गारठलेल्या किंवा होरपळलेल्या शेतकऱ्याला तुम्हाला कर्जमाफीचा सरसकट आधार द्यावा लागेल जर त्याला उठून उभं करायचं असेल तर. आणि नुसतं जर तुम्हाला आम्ही karjmafi केली असं मिरवायचं असेल तर मग तुमचं तुम्हाला लक लाभ. त्याच्यामध्ये पुनर्गठन हा शब्द टाकल्यामुळं शासन निर्णयामध्ये, त्याच्यानंतर स्थगिती 1 वर्षासाठी, ती स्थगिती तुम्हाला karjmafi होईपर्यंत असा उल्लेख पाहिजे होता, परंतु त्याच्यामध्ये सरकार जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी करत आहे आणि शेतकरी जास्तीत जास्त याच्यातनं वंचित कसे ठेवले जातील असा प्रयत्न करत आहे. शेतकऱ्यांची एकजूट नाहीत, चळवळी जिवंत नाहीत आणि याचा फायदा सरकार आणि सगळे लोक घेत आहेत. ज्यांना तुम्ही विरोधामध्ये सुद्धा निवडून दिलं ते सुद्धा चकार शब्दही बोलायला तयार नाहीत आणि तुम्ही तर पक्षांच्या दावणीला बांधलेले आहात, त्याच्यामुळे आता आपलं काही खरं नाही अशी परिस्थिती आहे. म्हणून सांगतो, जरा पेटा, उठा, शेतकरी चळवळींना ताकद द्या, शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्यांच्या मागे उभं राहा. जो आपण लढू शकत नाही तर लढणाऱ्यांच्या मागे तरी किमान उभं राहिलं पाहिजे, ही चळवळ जिवंत राहिली पाहिजे. एक मोठं निपक्ष आंदोलन उभं होणं गरजेचं आहे, ती काळाची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.